गोळीबाराच्या घटनेनं पुणे पुन्हा हादरलंय. भर चौकात राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरांवर पाच राऊंड फायर करण्यात आलेत. यातच आंदेकरांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. दरम्यान घरातील कार्यक्रम असल्यामुळे आंदेकर यांच्यासोबत सहकारी नव्हते आणि याचाच फायदा घेत आरोपींनी आधी चौकातले सर्व लाईट्स घालवले आणि एकटं असल्याचं पाहून आधी गोळीबार करून नंतर कोयता हल्ला केला. वनराज आंदेकर राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक होते. दरम्यान पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. शिवाय घरगुती वादातून हा हल्ला करण्यात आल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार झाल्याची घटना काही वेळापूर्वी पुण्यातील Nana Peth परिसरात घडली आहे आणि हा सगळा तोच परिसर आहे ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर गोळीबार घटना घडला होती आणि वनराज आंदेकर ज्या ठिकाणी बसले होते त्याच ठिकाणी खरं तर गोळीबार झाल्याचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर पहिल्यांदा वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता आणि त्यानंतर त्यांच्यावर कोयत्याने देखील हल्ला करण्यात आला होता. ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडला त्या ठिकाणी वनराज आंदेकरांचा रक्ताचा सडा जो आहे तो या ठिकाणी पडलेला आहे. प्राथमिक माहितीनुसार कौटुंबिक वादातून, घरगुती वादातून हा सगळा प्रकार घडल्याची माहिती जी आहे ती आता पोलिसांकडनं देण्यात आलेली आहे. खरं तर हा हल्ला घडल्यानंतर वनराज आंदेकर यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती पोलिसांकडनं मिळण्यात येते. नेमके या प्रकरणाचे आरोपी कोण आहेत, घरगुती वाद नेमका काय होता याचा छडा जो आहे तो आता पुणे पोलिसांकडे समोर एक मोठं आव्हान उभं राहिलंय. मात्र ऐन गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर, ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर शहरातला हा गोळीबार नक्कीच संपूर्ण शहर हादरवून टाकणारा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.